हाय हॅलो नमस्कार, कसे आहात सर्वजण? मजेत ना? Simskitchen Marathi मध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा अगदी मनापासून स्वागत आहे. बरेचसे पौष्टिक पदार्थ एकत्र करून लाडू बनवणार आहोत.
चाळीशी ओलांडल्यानंतर महिलांच्या शरीरामध्ये बरेचसे बदल होतात, बऱ्याचशा समस्या चालू होतात. कंबरदुखी, पाठदुखी, हाडं दुखणे किंवा मग काहींना थायरॉईड चालू होतो, केस गळती चालू होते किंवा मग पिरियड्समध्ये पण प्रॉब्लेम चालू होतात, जसं की पिरियड्स पुढे ढकललं जाणं किंवा मग लवकर येणं, अशा बऱ्याचशा समस्या महिलांना चालू होतात. तर त्या सर्वांसाठी वेगवेगळ्या प्रकारचे लाडू बनवण्यापेक्षा आपण इथे बरेचसे पौष्टिक पदार्थ एकत्र वापरून एकाच प्रकारचे लाडू बनवणार आहोत, जेणेकरून हे लाडू सर्व समस्यांवरती गुणकारी ठरतील.
लाडू जास्त कडवट होऊ नये यासाठी आपण इथे एक ट्रिक वापरणार आहोत. हे लाडू बनवण्यासाठी आपण साखरेचा वापर करणार नाही किंवा मग आपल्याला पाकसुद्धा बनवायचा नाही, त्यामुळे कुणीही हे लाडू अगदी सहज बनवू शकतो. बऱ्याचशा टिप्स या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर केलेल्या आहेत, त्यामुळे स्किप न करता हा व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत पहा. चला तर सुरुवात करूया. लाडू बनवण्यासाठी लागणारं सर्व साहित्य आपण इथे घेतलेलं आहे. याची लिस्ट मी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, तुम्ही डिस्क्रिप्शन नक्की चेक करा. हे साहित्य घेण्याचं असं काही ठराविक प्रमाण नाही, आपल्याकडच्या उपलब्धतेनुसार किंवा मग आपल्या आवडीनुसार यातील एखाद दुसरा पदार्थ आपण कमी अधिक करू शकतो. तर सर्वप्रथम आपल्याला इथे गॅस चालू करून त्यावरती कढई गरम करायला ठेवायची आहे आणि त्यामध्ये आपल्याला सर्व जिन्नस भाजून घ्यायचा आहे. इथे मी पाव कप एवढी आळशी यामध्ये टाकलेली आहे आणि त्याचबरोबर पाव कप एवढं आळीव आपल्याला यामध्ये टाकायचं आहे. आळशीला काही ठिकाणी जवस असं सुद्धा म्हणतात. हे दोन्ही एकत्र करून आपल्याला याला मंद आचेवरती अगदी छान फुलेपर्यंत भाजून घ्यायचं आहे. याला थोडा वेळ असं छान भाजून घ्यायचं आहे आणि त्यानंतर आपल्याला यामध्ये तीळ टाकायचे आहेत. तीळसुद्धा इथे मी पाव कप एवढे घेतलेले आहेत. तीळ अगदी पटकन भाजतात, त्यामुळे आपल्याला इथे शेवटी तीळ टाकायचे आहेत. हे छान फुलू लागल्यानंतर आणि जवस आणि तीळ तडतडू लागल्यानंतर आपल्याला हे खाली काढून घ्यायचं आहे. जवस हे आपल्या शरीरासाठी अत्यंत पौष्टिक असतात, शिवाय आळीव आणि तीळसुद्धा हाडांच्या मजबूतीसाठी अत्यंत उपयुक्त असतात. त्यामुळे या लाडूमध्ये तीळ, जवस आणि आळीव याचा वापर नक्की करावा. इथे पाहू शकता तुम्ही, आता जवस आणि तीळ हे तडतडू लागलेले आहेत आणि आता आपल्याला हे काढून घ्यायचं आहे.
जे जिन्नस आपल्याला बिना तूप घालता भाजून घ्यायचे आहेत ते आपण सगळ्यात आधी भाजून घेणार आहोत. त्यासाठी आपण इथे या कढईत यानंतर खोबरं भाजून घेणार आहोत. हे सुकलेलं खोबरं आहे, ते मी किसून घेतलेलं आहे. हे खोबरं आपल्याला डार्क कलर येईपर्यंत छान असं भाजून घ्यायचं आहे. असंच डार्क कलरवरती आपल्याला खोबरं भाजायचं आहे, जेणेकरून आपले लाडू जरी जास्त दिवस टिकले तरीसुद्धा ते खवट होणार नाहीत. खोबरं मी एका भांड्यामध्ये काढून घेतलेलं आहे. त्यानंतर आपल्याला यामध्ये मखाणे भाजून घ्यायचे आहेत. मखाणे आपल्याला अगदी मंद आचेवरती एकदम कुरकुरीत होईपर्यंत भाजून घ्यायचे आहेत. असं केल्यामुळे मखाणे हे आतपर्यंत छान अगदी भाजले जातात आणि मग जेव्हा आपण यापासून लाडू बनवतो तेव्हा मग ते चिवट होत नाहीत. थोडेसे भाजल्यानंतर यामध्ये मी अगदी 1 चमचा एवढं तूप टाकलेलं आहे. तूप जरी नाही टाकलं तरीसुद्धा चालेल. आपण असे जरी मखाणे भाजून घेतले तरीसुद्धा चालणार आहेत. याला अगदी मंद आचेवरती थोडासा कलर चेंज होईपर्यंत सतत हलवत आपल्याला भाजून घ्यायचं आहे आणि भाजल्यानंतर एका वेगळ्याच भांड्यामध्ये मी हे काढून घेतलेलं आहे. त्यानंतर सेम त्याच कढईमध्ये आपल्याला बदाम, काजू,
अक्रोड, पिस्ता, भोपळ्याच्या बिया आणि मगजबी टाकून घ्यायचं आहे. हे सुद्धा आपल्याला मंद आचेवरती छान असं भाजून घ्यायचं आहे. यानंतर यामध्ये आपल्याला तूप टाकायचं आहे आणि तुपावरती याला थोडंसं असं परतून घ्यायचं आहे. इथे वापरलेलं हे जे साहित्य आहे ते आपल्याला जे आवडतं त्यानुसार आपण वापरू शकतो किंवा आपल्याकडे जे काही शिल्लक आहे किंवा कोणता पदार्थ जास्त आहे त्याच्यावरती पण आपण हे प्रमाण ठरवू शकतो. कोणताही पदार्थ थोडा कमी अधिक असेल तरीसुद्धा काही हरकत नाही. पाहू शकता तुम्ही इथे याचा कलर थोडासा चेंज झालेला आहे आणि हे सर्व जिन्नस छान असे फुलले गेलेले आहेत. त्यानंतर आपल्याला हे एका ताटामध्ये काढून घ्यायचे आहेत. त्यानंतर त्याच कढईत मी 2 चमचे एवढं तूप टाकलेलं आहे. इथे आपण हे लाडू बनवण्यासाठी जे साहित्य वापरलेलं आहे त्याचं प्रमाण आणि त्याची लिस्ट मी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेले आहे, तुम्ही त्यानुसार प्रमाण घेऊ शकता. आता इथे आपल्याला 2 मोठे चमचे तूप टाकायचं आहे आणि त्यामध्ये डिंक भाजून घ्यायचा आहे. या पद्धतीचा असा डिंक आपल्याला बाजारामध्ये अगदी सहज उपलब्ध असतो. तर हा डिंक भाजताना आपल्याला लक्षात ठेवायचा आहे की गॅस हा मंद ठेवायचा आहे आणि थोडं थोडं करून डिंक यामध्ये टाकायचा आहे आणि याला सतत असं आलटपलट करत भाजायचं आहे, जेणेकरून हा डिंक एकदम आतपर्यंत छान असा भाजला जाईल. याची एक बॅच आपली भाजून झालेली आहे आणि एका ताटामध्ये मी तो काढून घेतलेला आहे. हा डिंक तळल्यानंतर नायलॉनचा चिवडा असतो त्याप्रमाणे दिसतो. तर याला भाजतानाच आपल्याला ही काळजी घ्यायची आहे की तो आतपर्यंत छान असा भाजला जाईल, म्हणजे मग लाडू खाताना त्यामध्ये कचकच लागत नाही. आता हा सर्व डिंक आपला भाजून झालेला आहे, तो आपण एका ताटामध्ये काढून घेतलेला आहे आणि त्या कढईमध्ये आपण आता इथे मनुके भाजायला टाकलेले आहेत. मनुकेसुद्धा आपल्याला छान फुलू द्यायचे आहेत आणि ते एका वेगळ्याच भांड्यामध्ये आपल्याला काढून घ्यायचे आहेत. आता इथे खूप महत्त्वाची स्टेप आहे. इथे आपण कढईमध्ये 2 चमचे एवढं तूप टाकलेलं आहे आणि आता आपल्याला यामध्ये मेथी भाजून घ्यायची आहे. आपण इथे मेथीचे लाडू बनवत आहोत, यासाठी आपल्याला थोडी जास्तच प्रमाणात मेथी वापरायची आहे. मी इथे 1/4पेक्षा थोडंसं जास्त मेथी यामध्ये टाकलेली आहे. याप्रमाणे तुपामध्ये आपल्याला मेथी छान अशी तळून घ्यायची आहे, जेणेकरून आपले लाडू हे कडवट होणार नाहीत.
तुम्ही जर याआधी याप्रमाणे तुपात कधी मेथी भाजून घेतली नसेल तर याप्रमाणे नक्की ट्राय करा, तुमचे लाडूसुद्धा कडवट होणार नाहीत. गॅसची आच ही मंदच ठेवायची आहे. इथे याचा छान असा सुगंध येऊ लागलेला आहे. जेव्हा याचा छान असा सुगंध येतो आणि थोडासा कलर चेंज होतो तेव्हा ओळखायचं की मेथी ही भाजली गेलेली आहे. आता मेथी छान भाजून झालेली आहे आणि मी ती ताटात काढून घेतलेली आहे. राहिलेल्या तुपामध्ये आता आपल्याला खसखस टाकायची आहे. खसखस ही लगेच भाजली जाते, त्यामुळे खसखस टाकल्यानंतर त्यामध्येच मी खारीक पावडरसुद्धा टाकलेली आहे. ही मी घरी बनवलेलीच खारीक पावडर आहे. तुम्हाला जर याची रेसिपी पण हवी असेल तर कमेंट करून नक्की सांगा, तीसुद्धा मी नक्की घेऊन येईन. इथे आपली खारीक आणि खसखससुद्धा छान भाजून झालेली आहे, तीसुद्धा मी इथे काढून घेतलेली आहे. आणि त्याच कढईमध्ये आता आपल्याला गव्हाचं पीठ भाजून घ्यायचं आहे. इथे मी 1 वाटी एवढं गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. हे ऑप्शनल आहे, तुम्हाला जर यामध्ये गव्हाचं पीठ टाकायचं नसेल तर तुम्ही हे स्किपसुद्धा करू शकता. ज्याप्रमाणे आपण बेसनचे लाडू बनवतो आणि तेव्हा बेसन भाजून घेतो त्याच पद्धतीने आपल्याला इथे गव्हाचं पीठ भाजून घ्यायचं आहे. आधी आपण यामध्ये तूप टाकलं होतं आणि मध्ये मध्ये जसजशी ही कणिक भाजत जाईल तसतसं थोडं थोडं करून आपल्याला यामध्ये तूप टाकायचं आहे. हे पूर्ण लाडू बनवण्यासाठी आपण 1 कप एवढं तूप घेतलेलं आहे. इथे पाहू शकता तुम्ही, आपण यामध्ये तूप टाकल्यानंतर आणि थोडा वेळ भाजून घेतल्यानंतर याचा कलर चेंज झालेला आहे. आता आपल्याला यामध्ये अजून तूप टाकायचं आहे. इथे मध्येच थोडीशी जागा करून यामध्ये मी यातील अजून तूप घेतलेलं आहे. इथे पाहू शकता एवढं तूप आपलं अजून शिल्लक राहिलेलं आहे. आता आपल्याला यालासुद्धा छान असं भाजून घ्यायचं आहे. इथे मी कणिक वापरलेली आहे, याऐवजी तुम्ही भाजणीचं पीठसुद्धा वापरू शकता किंवा सत्तूचं जे पीठ असतं ते सुद्धा वापरू शकता. इथे पाहू शकता तुम्ही, ही आपली कणिक छान अशी भाजली गेलेली आहे आणि याचा सुद्धा छान असा सुगंध येऊ लागलेला आहे आणि कलर सुद्धा चेंज झालेला आहे. आता ही कणिक तूप सोडू लागलेली आहे, याचा अर्थ की आपली कणिक ही एकदम परफेक्ट अशी भाजली गेलेली आहे. आता ही सुद्धा आपल्याला खारकीची पावडर आणि खसखस होती त्यामध्ये काढून घ्यायची आहे. ही खारकीची पावडर आणि हे पीठ आपण मिक्सरमधून बारीक करणार नाही, त्यामुळे ती एकत्र मी काढून घेतलेली आहे. यानंतर आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये अळीव, जवस आणि तीळ हे बारीक करून घेणार आहोत. याची फाईन अशी पावडर आपल्याला करून घ्यायची आहे. त्यानंतर त्याच भांड्यामध्ये आपण मखाने बारीक करून घेणार आहोत. एकदम आतपर्यंत छान असे मखाने भाजले गेले होते आणि त्यानंतर आपण याची अशी पावडर बनवून घेतलेली आहे. यामुळे हे मखाने चिवट होण्याचा प्रश्नच येत नाही, त्यामुळे त्यापासून लाडूसुद्धा अगदी छान बनतात. इथे पाहू शकता तुम्ही, या पद्धतीने मखाण्याची पावडर आपण बनवून घेतलेली आहे.
त्यानंतर हे खोबरं मी या मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून घेतलेलं आहे आणि त्यानंतर यामध्येच आपल्याला मेथीदाणेसुद्धा टाकून घ्यायचे आहेत आणि हे मिक्सरमधून छान असं फिरवून घ्यायचं आहे. इथे मी हे छोटं भांडं वापरलेलं आहे, याऐवजी मिक्सरच्या मोठ्या भांड्यामध्ये सुद्धा हे सर्व साहित्य किंवा हे सर्व पदार्थ एकत्र करून सुद्धा तुम्ही वाटून घेऊ शकता. इथे पाहू शकता तुम्ही आपले मेथीदाणे हे तुपावरती आपण छान असे तळून घेतले होते, त्यामुळे त्याला सुद्धा छान असं तेल सुटलेलं आहे आणि त्याची एकदम पेस्ट अशी तयार झालेली आहे. यामध्ये खोबरंसुद्धा आपण घातलं होतं, त्यामुळे खोबऱ्याला सुद्धा तेल सुटलं होतं. हे सुद्धा आपण त्या ताटामध्ये काढून घेतलेलं आहे आणि त्यानंतर आपल्याला हे ड्रायफ्रूट्स बारीक करून घ्यायचे आहेत.
ड्रायफ्रूट्स आणि इतर पदार्थ आपण मिक्सरमध्ये बारीक करून घेतोय, यामुळे आपले लाडू हे अगदी परफेक्ट वळले जातात, अगदी छान तयार होतात.
ड्रायफ्रूट्स बारीक करून घेतलेले आहेत आणि त्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये आपल्याला डिंकसुद्धा बारीक करून घ्यायचा आहे. इथे आपण डिंक हा अगदी छान असा तळून घेतलेला आहे आणि त्यानंतर आपण हा मिक्सरमधून फिरवून घेणार आहोत. यामुळे याची अशी पेस्ट तयार होते, त्यामुळे या लाडूमध्ये डिंकाचा कचकचपणा उतरण्याचा काही प्रश्नच येत नाही. तर इथे आपलं डिंकसुद्धा छान असा बारीक करून झालेला आहे. त्याच ताटामध्ये हे आपल्याला काढून घ्यायचं आहे. या पद्धतीने आपण डिंक जेव्हा बारीक करतो तेव्हा लाडूला बाइंडिंग देखील छान येतं. त्यानंतर भाजलेली कणिक, खारीक पावडर आणि खसखस आपण एका भांड्यामध्ये भाजून घेतलं होतं ते सुद्धा यामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. हे सर्व हाताने आपल्याला छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. इथे पाहू शकता तुम्ही आपण हे सर्व मिक्सरमध्ये वाटून घेतलेलं आहे, त्यामुळे याचं असं छान बाइंडिंग होत आहे. यामुळे याचे लाडू बनवणं अगदी सहज सोपं होणार आहे. यानंतर गॅसवरती आपल्याला कढई ठेवायची आहे आणि जे आपलं तूप राहिलं होतं अगदी 1 ते 2 चमचे एवढं तूप आपलं राहिलेलं आहे ते या कढईमध्ये मी टाकून घेतलेलं आहे आणि यामध्ये आपल्याला गूळ टाकायचा आहे. लक्षात ठेवायचं आहे की यामध्ये आपण पाण्याचा बिलकुलसुद्धा वापर करणार नाही. इथे मी तुम्हाला आधीच सांगितलं होतं की हे लाडू बनवताना आपण साखरेचा वापर करणार नाही किंवा आपल्याला पाक देखील बनवायचा नाही. या पद्धतीने आपल्याला फक्त गूळ वितळेपर्यंत याला गरम करायचं आहे, पाक वगैरे बिलकुल करायचं नाही. कढई गरम असते आणि आपण यामध्ये आधीच तूप टाकलेलं असतं, त्यामुळे अगदी 3 ते 4 मिनिटांनंतर हा गूळ छान असा वितळतो. तुम्हाला जर या पद्धतीने गूळ वितळून घेऊन त्याचे लाडू बनवायचे नसतील तर तुम्ही असं सुद्धा करू शकता की जेव्हा आपण हे सर्व जिन्नस मिक्सरमधून फिरवून घेतले त्यावेळीस आपण थोडा थोडा गूळ यामध्ये मिक्स करत जायचं आणि त्याचं एकाच वेळी पूर्ण मिश्रण बनवायचं. तसेसुद्धा आपण लाडू अगदी सहज बनवू शकतो. पण मी मात्र या पद्धतीने हा गूळ थोडासा वितळून घेतलेला आहे, यामुळे आपल्या लाडूला बाइंडिंग हे छान येतं. गूळ छान असा वितळलेला आहे. या स्टेजला आपल्याला गॅस बंद करायचा आहे आणि या ताटामधील मिश्रणामध्ये हा वितळलेला गूळ आपल्याला टाकून घ्यायचा आहे. इथे आपण पाक बिलकुलही केलेला नाही, फक्त गूळ वितळून घेतलेला आहे.
यामध्ये आपल्याला वेलची पावडर आणि सुंठ पावडर टाकायची आहे. माझ्या वेलची पावडरमध्ये जायफळ टाकलेलं होतं, त्यामुळे मी वेगळं जायफळ यामध्ये टाकलेलं नाही. थोडंसं थंड झाल्यानंतर आपण हे हातानेच एकजीव करून घ्यायचं आहे. इथे पाहू शकता तुम्ही आपलं हे मिश्रण एकदम छान असं तयार झालेलं आहे. यानंतर माझ्याकडे काही ड्रायफ्रूट्स हे बारीक कट करून ठेवलेले होते, ते सुद्धा मी यामध्ये टाकलेले आहेत. आपण जेव्हा लाडू खातो तेव्हा दाताखाली या पद्धतीने जर ड्रायफ्रूट्स आले तर ते खायलासुद्धा अगदी छान लागतात. तर इथे हे सर्व आपल्याला छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. हे मिश्रण बऱ्यापैकी गरमच आहे. हे मिश्रण जोपर्यंत गरम आहे तोपर्यंतच आपल्याला याचे लाडू वळून घ्यायचे आहेत. इथे पाहू शकता तुम्ही, मी इथे याचा लाडू वळून तुम्हाला दाखवते आहे. हे आपण मिक्सरमधून बारीक केलं होतं आणि यामध्ये आपण गूळ वितळवून टाकलेला आहे, त्यामुळे लाडूला बाइंडिंगसुद्धा अगदी छान आलेला आहे. इथे आपला एक लाडू बनवून तयार झालेला आहे आणि याच पद्धतीने मी तुम्हाला दुसरा लाडूसुद्धा बनवून दाखवणार आहे. हे लाडू बनवताना पाण्याचा हात घ्यायचा सुद्धा काही गरज नाही, अगदी सहज आपण हे लाडू वळू शकतो. इथे आपला दुसरा लाडूसुद्धा अगदी सहज बनून तयार झालेला आहे. याच पद्धतीने आपण राहिलेले लाडूसुद्धा वळून घेणार आहोत. हे लाडू बनवताना या मिश्रणामध्ये आपण खूप सारे पौष्टिक पदार्थ वापरलेले आहेत आणि हे आपण मिक्सरमधून बारीक करून घेतलेलं आहे, त्यामुळे लहान मुलं किंवा मग म्हातारी माणसंसुद्धा अगदी सहज हे लाडू खाऊ शकतात. किंवा हे लाडू बनवताना आपण सर्व पदार्थ हे अगदी छान तळून घेतलेले आहेत किंवा भाजून घेतलेले आहेत, त्यामुळे हे लाडू अगदी खुसखुशीत असे बनून तयार होतात. इथे पाहू शकता तुम्ही आपले हे सर्व लाडू बनून तयार झालेले आहेत. यातील एक लाडू घेऊन तो तुम्हाला मी तोडूनसुद्धा दाखवते की हा लाडू अगदी खुसखुशीत आणि खायला तेवढाच सॉफ्ट असा बनून तयार झालेला आहे. इथे आपण सर्व पौष्टिक पदार्थ वापरून घरच्या घरी एकदम सोप्या पद्धतीने हे लाडू बनवलेले आहेत. शिवाय हे लाडू अगदी छान कसे होतील आणि छान कसे टिकतील आणि चवीला सुद्धा अगदी छान कसे लागतील हे सुद्धा पाहिलेलं आहे. त्यामुळे हे सुद्धा या पद्धतीने लाडू नक्की बनवून पहा आणि हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि तुमच्या फ्रेंड आणि फॅमिलीमध्ये जास्तीत जास्त शेअर करा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे धन्यवाद. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त रहा. Thank you.